लोकमंगल समूह समृद्ध ग्राम अभियान अंतर्गत लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण सोलापूर येथील कवठे ग्रामपंचायत येथे महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास महिला बचत गटाच्या अध्यक्षा नागुबाई काळे तसेच जिल्हा परिषद शाळेचे अध्यक्ष अलका भोसले मॅडम यांच्या हस्ते क्रांतीदेवी सावित्रीबाई फुले व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. लोकमंगल समृद्ध गाव अभियानचे संकल्प प्रमुख आमदार सुभाष देशमुख यांच्या विचारधारेतून व लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष अलका देवडकर मॅडम परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे समन्वयक श्यामकुमार भंडारी यांनी समस्त महिला बचत गटांना शासकीय योजना व इतर लघु उद्योगाची माहिती दिली. यावेळी बचत गटाचे अध्यक्ष यांनी विविध कार्यक्रमाची माहिती दिली. या कार्यक्रमास कवठे ग्रामपंचायतचे सरपंच मारुती इंजिनवारे, ग्रामसेवक प्रतापसिंह भोई, भाजप कार्यकर्ता ज्ञानेश्वर बंडगर, लक्ष्मण लवटे, सय्यद शेख, बळवंत भोसले, आदिनाथ हरणवाळे, मोहसिन शेख, जिल्हा परिषद शाळेचे Hongade sir, Thakur sir, Basare sir, Poddar sir, Londe madam यांच्यासह लोकमंगल फाउंडेशनचे समन्वयक व पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.